आणि आता बातम्या सविस्तरपणे पाहणार आहोत. सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. Pooja Khedkar यांची दिल्लीच्या पटियाला हायकोर्टात यावेळेस धाव पाहायला मिळते. तर कोर्टात अटकपूर्व जामीन त्यांनी दाखल केला आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश देवेंद्र कुमार यांच्यासमोर आज सुनावणी घेतली जाणार आहे. Pooja Khedkar यांनी दिल्लीच्या पटियाला हायकोर्टात धाव घेतली आहे. तर कोर्टात अटकपूर्व जामीन दाखल करण्यात आलाय. पटियालाच्या हाऊस कोर्टात त्यांनी धाव घेतली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, आपण पाहतोय Pooja Khedkar यांना तिसऱ्यांदा समन्स पाठवण्यात आलं होतं, मात्र आता त्यांनी थेट दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात धाव घेतली आहे. सध्याचे अपडेट्स द्या.
काही दिवसापूर्वीच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पी सी या संस्थेने दिल्ली पोलीस म्हणजे की क्राईम ब्रँचकडे हा गुन्हा दाखल केलेला आहे फसवणुकीच्या संदर्भामध्ये आणि चुकीची कागदपत्र दिले या संदर्भामध्ये आणि त्यानुसारच दिल्लीचे क्राईम ब्रँच जे आहे ते या प्रकरणामध्ये चौकशी करत आहे. मग अशा वेळी जेव्हा चौकशी करायची असते तेव्हा कोणत्याही क्षणी अटक केली जाऊ शकते आणि म्हणूनच Pooja Khedkar यांनी आपल्याला अटक करू नये आणि त्यासाठीच अटकपूर्व जामीन जो आहे तो मागण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अटकपूर्व जामीन जो आहे तो कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. आज पाहावं लागणार आहे की कोर्ट अटकपूर्व जामिनावर काय निर्णय देते, कारण Pooja Khedkar यांना चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे आणि त्यापूर्वीच त्यांनी हा जामीन दाखल केलेला आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे आता येणाऱ्या काळात नेमकं काय घडतंय, कोर्ट काय निर्णय देतंय हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.